खऱ्या अर्थानं व्यासपीठावर असणारी जी मंडळी, कार्यकर्ते मंडळी, खरी प्रत्येक कार्यामध्ये आवर्जून भाग घेऊन प्रगतीपथावरचा मार्ग शोधणारी ही मंडळी आहे. व्यासपीठावर सगळ्यांची नावं घेत नाही. आवाज वाढवा जरा, आवाज कमी होतोय बरं का. आणि उच्च माध्यमिक विद्यालय कानगाव, ते मन आहे गाढा मेलं वजाने शिंगरो मेलं हेलपाटे. पोरांनी यायचं आणि शिक्षकांनी त्याच्या आजवर हजर राहायचं असं करता कामाचं नाही. कारण अतिशय सुंदर अशी शिक्षक श्रेणी ह्या कानगावच्या शाळेला भेटलेली. पहिल्या प्रथम मी या शाळेतील सर्व शिक्षकांचं, सरांचं आणि आपल्या मुख्याध्यापकांचं आणि जे काही माता भगिनी शिक्षण शिकवायला असतील त्यांचं पहिल्या अर्थाने टाळ्या वाजवा जोरदार पोरांनो स्वागत करतो, त्यांना धन्यवाद. आजच्या या बिघाडच्या कलियुगामध्ये खरोखर मुलांना चांगलं शिक्षण देणारं, चांगल्या ज्ञानाची दिशा दाखवून देणारं हे आदर्श असं विद्यालय असून या विद्यालयातील शिक्षक सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे मुलांवर लक्ष देऊन मुलं घडवण्याचं काम करतात. कारण बऱ्याच शाळांमध्ये आम्ही बी भेट देतोय, आता काही खरं राहिलेलं नाही. आणि जर तुम्हाला शिक्षक चांगले भेटले असतील पोरांनो, तर निश्चित तुम्ही तुमच्या आयुष्याचं कल्याण कसं घडाल, आपलं भाग्य कसं घडवता येईल. आपला गुरु म्हणणारा शिक्षक जर आपल्याला चांगला असेल आणि आपल्याला चांगला ज्ञान देण्याचं कार्य करत असेल तर तुम्ही निश्चितपणानं आपलं आयुष्य चांगलं घडवण्याचा प्रयत्न करा. आज या शाळेमध्ये आमचे बाप्पू डॉक्टर असतील, भाऊ असतील, आमचे नाना असतील, दत्तू काका असतील, गवळी साहेब आहेत, संजू अण्णा आहेत, बजरगे आहेत, अनेक मंडळींची नाव घेतली. ही व्यासपीठावर मंडळीत कामधंदा सोडून तुमच्याकरता लक्ष देण्याकरता या व्यासपीठावर आलेले आहेत. काहीतरी सेवा घडावी, आपल्या हातून काहीतरी चांगलं जनकल्याण व्हावं, कार्य व्हावं या उद्देशाने ही माणसं नेहमी आदबत असतात. आणि आज ही लोक आपल्या शाळेमधल्या जर सरांना साथ दिली तर सर शिक्षक लोक आणखी तुम्हाला जास्त भर देऊन शिक्षण देण्याचा प्रयत्न करतील आणि आपली मुलं घडवण्याचा प्रयत्न त्या शिक्षक लोकांनी निश्चित केलेला आहे. आणि आज या वैष्णवी कोलतेचा अभिमान वाटतो की तिचा आज हा गुणगौरव समारंभ या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे, बक्षीस समारंभ आयोजित केलेला आहे. आणि असा हा गुणगौरव होत असताना हे मिळणं अतिशय भाग्याची गोष्ट आहे आणि प्रत्येकाला भेटावं हे सर्वांनी जिद्द ठेवावी अशी मी परमेश्वर चरणी इच्छा प्राप्त करतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद महाराज. या ठिकाणी शाळा हे आदर्श महाविद्यालय, आपला सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक स्टाफ आपल्या या गावातील असं समाजोपयोगी कार्यक्रमासाठी नेहमीच आपल्याला हे व्यासपीठ उपलब्ध करून देतात. हे आपलं शाळेचं पूर्ण सहकार्य आम्हा ग्रामस्थांना असतं. आमच्या ग्रामस्थांच्या वतीने आपल्या महाविद्यालयाचा प्राचार्य राऊत साहेब यांनाही या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने या शाळेचे नवीन शिक्षण समितीचे अध्यक्ष शिवाजीराव भदरगे यांनी राऊत सरांना शाल श्रीफळ देऊन सरांचा सत्कार करावा अशी त्यांना विनंती करतो. यानंतर सत्कारानंतर नारायण नाना फडके यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी विनंती करतो. तत्पूर्वी थांबा ना, तत्पूर्वी डॉक्टर साहेब आपले दोन शब्द मनोगत व्यक्त करतील. डॉक्टरांना या ठिकाणी विनंती करतो.
वैष्णवी रोहिदास कोलते. वैष्णवी रोहिदास कोलते यांना पवार चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने 25,000 रुपयांचा शिक्षणासाठी जो धनादेश प्राप्त झालेला आहे, तर त्याबद्दल सर्वात त्या कार्यक्रमासाठी आज आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री नारायण नाना फडके, दत्तूकाका फडके, देवा महाराज, श्री संजयजी फडके, भाऊसाहेब फडके आणि सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित. वैष्णवी बोलते हिला जो 25,000 रुपयाचा चेक मिळालेला आहे, सर्वात प्रथम मी आपणा सर्वांना सांगू शकतो की आपण गरीब कुटुंबातून आलेलो आहोत आणि प्रत्येकाला असा प्रश्न पडतो की माझं शिक्षण होईल का नाही, तर जिद्द आणि चिकाटी असेल. आज वैष्णवीला जो चेक मिळालेला आहे तो तिला सहज मिळाला आहे का? तिने जी गोष्ट साध्य केलेली, तुम्हाला पटतंय का मी काय बोलतोय? तिने आज 25,000 जो चेक मिळवलाय तो तिच्या कर्तृत्वावर तिने सिद्ध केलेला आहे, तिने कमवून दाखवलेला आहे. मी आपल्या सर्व मुलांना या निमित्ताने आवाहन करेल की जिद्द आणि चिकाटी वापरली तर गरिबी ही.